तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या ह्या नवीन ब्लॉग आणि नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आहोत अमळनेर ह्या रेल्वे स्टेशनला. तर आपण अमळनेर रेल्वे स्टेशनची आपण संपूर्ण माहिती आणि पाहणी करूया. तर चला माझ्यासोबत. तर मित्रांनो पाहू शकतात माझ्या पाठीमागं तिकीट घर, तिकीट खिडकी पाहू शकतात तुम्ही. तिकीट खिडकी आहे ही आणि सुंदर अशी ही इमारत अमळनेर रेल्वे स्टेशनची आहे. खरंच जबरदस्त व्ह्यू आहे, मस्त वातावरण आहे आणि निवांत आणि शांत क्षणी हे जे रेल्वे स्टेशन आहे ते खरंच सुंदर आहे. तुम्ही पाहू शकता तिकीट घर. तर आपण आता फायनली आपण आलो आहोत अमळनेरच्या ह्या रेल्वे स्टेशनवरती, जे की प्लॅटफॉर्म क्रमांक 1 आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 1 बघू शकता कशा प्रकारे आहे कशा प्रकारे नाही. तर प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरती जस्ट आता एक 15 ते 20 मिनिटापूर्वीच गाडी येऊन गेलेली आहे ह्या प्लॅटफॉर्म क्रमांकावरती. तर अमळनेर नगर बीड परळी ह्याच्यातला जो अमळनेरचा जो ठिकाण आहे हा खूप महत्त्वपूर्ण ठिकाण आहे. आणि इथे रोज गाडीची ये जा असते, 2 फेऱ्या डेली होतात, सकाळची आणि एक संध्याकाळ. तर पाहू शकतात मित्रांनो, हे अमळनेरचं रेल्वे स्थानक आहे, जे की नगर आष्टी नंतर सगळ्यात मोठं स्थानक जर कोणतं असेल तर हे अमळनेरचं स्थानक आहे. आणि जस्ट आत्ताच गाडी गेलेली आहे, आम्हाला थोडासा उशीर झाला. आणि ह्या स्टेशनवरती एक फेरी ही कंपल्सरी होते. नगर ते अमळनेर हे जे प्रवास आहे हा रोज आणि डेलीचा प्रवास इथनं आपल्याला करता येतो. अशा प्रकारे हे अमळनेरचं खूप सुंदर असं हे रेल्वे स्टेशन आहे, तुम्ही पाठीमागं पाहू शकता. आणि पाहू शकतात पिण्याच्या पाण्याची सुद्धा उत्तम प्रकारे रेल्वे प्रशासनाने सोय केलेली आहे. खूप छान असं हे पिण्याच्या पाण्याचं एक टँक सुद्धा इथे उभारलेला आहे, बघू शकतात. आणि हे जे स्टेशन आहे पूर्ण सुविधानुसार एकदम सुविधेने सुसज्ज असं हे स्टेशन आहे. तर स्टेशनचा पण तुम्ही व्ह्यू बघू शकता कशा प्रकारे हे स्टेशन आहे आणि काय इथल्या हालचाली, काय गतिविधी आहेत ते आपण बघू शकतात आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून.
तर पाहू शकतात हा जो प्रवाशांसाठी पलीकडच्या प्लॅटफॉर्मवरती लगेज नेण्यासाठी आण चढ आण उतर करण्यासाठी जो जिना आहे जो की बांधलेला आहे. तर फायनली आपण जिन्याच्या वर त्या टॉप लेवलला आलेलो आहोत आणि तुम्ही माझ्या लेफ्ट हँडला बघू शकतात कशा प्रकारे अमळनेर रेल्वे स्टेशनचं जे स्थानकाचं जे काम आहे ते कशा प्रकारे झालेलं आहे आणि काय इथली ऍक्टिव्हिटीज आहेत ते तुम्ही बघू शकता. खरंच खूप असं निसर्गरम्य वातावरणात आणि खूप असं सुसज्ज असं हे मोठं स्टेशन बनवलेलं आहे. बघू शकता खाली माझ्या प्लॅटफॉर्म क्रमांक 1 मधला 2, पलीकडचा 3 आणि त्याच्यानंतरचं ते मालगाडीसाठी एक व्यवस्था करून दिली. तर पाहू शकतात आता आपण आलो आहोत प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वरती. प्लॅटफॉर्म क्रमांक 2 ची काय परिस्थिती आहे आणि काय नाही हे पाहण्यासाठी आपण आलो आहोत प्लॅटफॉर्म क्रमांक 2. आता आपण आलो आहोत प्लॅटफॉर्म क्रमांकच्या रेल्वे रुळावरती, प्लॅटफॉर्म क्रमांक 2च्या रेल्वे रुळावरती. बघू शकतात रुळाचं पूर्ण परफेक्टली काम झालेलं आहे. गाडी रोज इथलं अपडेट जर सांगायचं म्हणलं तर एक फेरी डेलीची मारते गाडी इथं नगर, आष्टी ते अमळनेर हे महत्वाच्या ठिकाणापैकी हे जे तिसरं ठिकाण आहे इथपर्यंत गाडी रोज अप टू डेट गाडी एक तरी फेरी तिची असते म्हणजे असते. आणि आता जस्ट आमच्याकडनं थोडासा मिस झाला चान्स, एक तासाभरापूर्वीच आम्ही एक डेमो गाडी गेलेली आहे, आम्हाला तिचाही शूट काढायचा होता पर नशिबाने साथ दिली नाही. आणि पाहू शकता तुम्ही माझ्या पाठीमागं प्लॅटफॉर्म क्रमांक 1, 2 आणि हे दुसऱ्या 2 3 नंबरचा जो प्लॅटफॉर्म क्रमांक आहे, 3 नंबरची जी पटरी आहे त्या पटरीचं तुम्ही बघू शकता काम कशा प्रकारे झालेलं आहे कशा प्रकारे नाही. माझ्या पाठीमागेही बघू शकतात, मागचा व्ह्यू बघू शकतात तुम्ही. हे अमळनेरचं सगळ्यात अति महत्त्वाचं हे रेल्वे स्टेशन आहे. अमळनेर भांड्याचं अमळनेर म्हणून ह्या रेल्वे स्टेशनला ओळखतात लोक. तर हे आहे प्लॅटफॉर्म क्रमांक 2 आणि प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरती इलेक्ट्रिक ही जी इलेक्ट्रिक जे इंजिन आहे हे रोज एक फेरी मारल्याशिवाय जात नाही. असं हे प्लॅटफॉर्म क्रमांक 1 आणि प्लॅटफॉर्म क्रमांक 2 तिथलं जे इलेक्ट्रिशियनचं जे इलेक्ट्रिकची जी गाडी आहे ती रोज अप टू डेट एक तरी फेरी मारल्याशिवाय गाडी जात नाही, रोजची रोज एक फेरी होते.
अमळनेरच्या ह्या प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरती. आणि हे अशा प्रकारे आपण जे आलो आहोत हे भांड्याचा अमळनेर म्हणून जे प्रसिद्ध आहे गाव, त्या ठिकाणी खूप मोठं रेल्वे स्टेशन बनवलेलं आहे आणि ह्या रेल्वे स्टेशनची आपण अप टू डेट माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर आपल्याला खरंच चांगला वाटला असेल व्हिडिओ तर तुम्ही मला कमेंट करून बोलू शकता. तर अशा प्रकारे आपण भांड्याच्या अमळनेरच्या ह्या रेल्वे स्टेशनवरती आलेलो होतो आपण आणि इथला जो आपण परिसर आहे, इथला जो पूर्ण अप टू डेट जी माहिती आहे ती मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब आणि एक लाईक केल्याशिवाय जाऊ नका मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच.